Audio Jungle.
जनसुराज्य पक्षात निंगनूर, कौलापूर, बेळंकी, सलगरे, मिरज येथील प्राध्यापक पदाधिकाऱ्यांचा समित कदम यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. मिरज येथे जनसुराज्य शक्ती पक्षात शनिवार दिनांक 11 ऑक्टोबर रोजी योगेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली निंगनूर, कौलापूर, बेळंकी, सलगरे, मिरज येथील प्राध्यापक, शिक्षक, युवक, पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. या पक्षप्रवेशामध्ये प्राध्यापक नवीन बिरादार मिरज यांचा देखील समावेश आहे. यावेळी सेवा सदनचे सर्वेसर्वा योगेश पाटील, ज्येष्ठ नेते महादेवांना कुरणे, जिल्हाध्यक्ष आनंद सागर पुजारी, सांगली शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, नाना घोरपडे, संजय पाटील, ताहिर शेख, राजू सपकाळे व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.